कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सहकुटुंब पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी दाखल झाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक महापूजा अर्चना केली आहे. या प्रसंगी संपूर्ण शिंदे कुटुंब, असंख्य वारकरी संप्रदाय आणि भाविक भक्त आणि पोलीस बंदोबस्तातील पदाधिकारी, अधिकारी उपस्थित होते.
सर्वप्रथम मी आजच्या कार्तिकी एकादशी निमित्त सर्व लाखो पांडुरंगाच्या वारकरी भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, मनापासून त्यांचं स्वागत करतो. आणि पंढरीच्या पावन भूमीला, महान वारकरी परंपरेला साष्टांग दंडवत घालतो. खरं म्हणजे इथं आल्यानंतर मगाशी मी औशीकर महाराज कुठे आहेत येताना बोलत होतो, इथं आल्यानंतर एक वेगळं व्हायब्रेशन आहे, एक वेगळी ऊर्जा आहे. आणि इथं आल्यानंतर असं वाटतं की इथून हलू नये अशी एक इथं एक संपूर्ण भारत म्हणजे पांडुरंगाच्या आशीर्वादाने सगळी हा परिसर पूर्ण, हाच काय पूर्ण पंढरपूरमध्ये जिकडे जावं तिकडं पांडुरंगाचं नामस्मरण जयघोष सुरू असतो. भगरे गुरुजी इकडे आहेत आणि सगळीच मंडळी आहेत, संभाजीराव आणि सगळी आपली सगळी संस्थेची सर्व मंडळी आहेत. खरं म्हणजे आपल्या गोरगरिबांचा, महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचा राजा, गोरगरिबांचा देव म्हणून पांडुरंगाकडे आपण पाहतो. आणि आषाढी आणि कार्तिकीला लाखो लाखो लोक या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनाला येत असतात. आणि इथं आल्यानंतर इथं पूजेचं जी काय जो मान मिळतो, मला चौथ्यांदा आहे ना, चौथ्यांदा या ठिकाणी पांडुरंगाच्या पूजेचा मान आणि संधी मिळालेली आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो.
वृत्तसंकलन विभाग, AB News, Pandharpur.